पाण्यातला मासा झोप घेते कसा, जावे त्याच्या वंशा तेव्हा कळते. पाण्यातला मासा खावे त्याच्या ठुसा तेव्हा कळते. दोन गोष्टी आहेत, धर्म आणि अधर्म, नीती अनीती, चरित्रवान चरित्रहीन, नर आणि नारी. ज्या दिवशी मी मार्गामध्ये आलो त्या दिवशी मी त्या मार्गदर्शकाच्या माध्यमातून त्या भगवंताला वचन दिलं, शब्द दिला. तो शब्द मी पाळतो आहे किंवा नाही पाळतो आहे माझ्या मला माहित आहे. आता लोकांमध्ये विचाराची शक्ती कमी झाली. आम्ही पहिले बाबाच्यावर शब्द, भगवंताच्यावर शब्द ठेवत होतो की माझ्या मुलाला नोकरी लागली पाहिजे, माझी ट्रान्सफर इकडे झाली पाहिजे, मला हे पद मिळालं पाहिजे. आम्ही भगवंताच्यावर शब्द ठेवत होतो. पण जे लोक निस्वार्थ भावनेचे असतात ते आपल्या कुटुंबाच्यासाठी शब्द ठेवतात. आज प्रकार कसा सुरू आहे, मला हे पाहिजे, मला ते पाहिजे, व्यक्तीला मागण्याचे कामं सुरू आहे. तुमच्यामध्ये मोहमाया जर नसेल, तुमची आत्मा, तुमचे विचार जे स्वच्छ असेल, गढूळता तुमच्या विचारामध्ये नसेल, तुम्ही भगवंताच्यावर शब्द ठेवा, आज नाही तर उद्या तुम्हाला तो योग मिळाल्याशिवाय राहणार नाही, हे माझी गॅरंटी आहे. मागितलं नाही तरी मिळते. हा ज्वलंत उदाहरण मी तुमच्या समोर दरवेळेस सांगत राहतो, पण तुम्ही शिकतो किंवा नाही शिकत हे तुमचे तुम्ही ठरवा. मगाशी त्या जीवनदादांना म्हणून तोही कामठीचेच होते आणि कामठी कसे आहे तुम्हाला माहित आहे, मी वेळोवेळी सांगत राहतो. कर्म करा, पश्चाताप करण्याचे असे काही कर्म करू नका की तुमच्या जीवनामध्ये तो पश्चाताप होईल. Doctors, engineers, I R S, S P आपल्या मार्गामध्ये आहे, माझ्या संपर्कामध्ये बी आहे. आणि तो दादा बोलला म्हणून त्याला सांगतो आहे आणि प्रत्यक्ष सांगतोय तो.
अनुभवातून सांगतो आहे. मी जेव्हा फोन करतो ना, बाबा तुम्ही इंजिनियर थोडासा येऊनसाठी थोडीशी मदत करा ना, थोडंसं बघा ते काम सुरू आहे तर थोडंसं काहीतरी आपलं म्हणजे कमी जास्त आम्ही मानवा शेवटी चुकतो, वेळ नाही आहे म्हणते. का म्हणते? आम्हाला वेळ नाही. आणि भाषणबाजी ठोकासाठी बिलकुल वेळ येतो. व्हॉट्सअप फेसबुक चांगले रंगवून टाकतो. आणि मग माझ्या हातामध्ये जर आला कार्यक्रम मी तर चांगलं बिलकुल त्याला ओळखीचं ठेवत नाही. मग तुम्ही म्हणता आम्ही मदत करतो, कुठं मदत करता हो? मी तर प्रत्यक्ष फोन करतो ना. कोण किती नियमाला भसतो आहे हे त्यांनी स्वतः ठरवावं. मी सांगत नाही की मी भसतोय, मी तत्व शब्द नियमाने बेधोरणवर वागतोय की नाही वागतो आहे हे माझ्या मला माहिती आहे, त्या भगवंताला माहिती आहे. कोणी मदत करायला येत नाही, पेपरबाजी करा, व्हॉट्सअप फेसबुकवर टाका, चालू द्या. तुम्हाला नियमावली दिलेली आहे, तुम्ही मार्गात कशा करता आले तेवढं पहा. आणि या मार्गाच्या विरुद्ध जे लोक वागत असेल त्याला सोडू नका. मी तुमच्या सोबत आहोत आणि मंडळ तुमच्या सोबत आहे. अनिती करता मंडळाच्या कार्यक्रमात दुसरीकडे आपला कार्यक्रम करता, मनमानी करता. दहा मार्गदर्शक पंधरा मार्गदर्शक एकीकडे आणि एक माणूस एकीकडे राहून किती मंडळाची नीव ठेवतात याचाही तुम्हाला विचार करायचा आहे. म्हणून लोक इकडे गेले तिकडे गेले, तुकडे पारणे आलेली लोक माझ्या समोर आहे, मला माहित आहे कोण आहे, कोणी केलं. आम्ही तो साक्ष पुराव्यासहित देऊ शकतो, परंतु आता तरी सुधरा. आज म्हटलं आज नवीन वर्ष आहे, पण तुम्हाला सांगतो जित्याची खोड मेल्याशिवाय जात नाही. रस्सी जल गई लेकिन बल नाही गया, जाणारच नाही. तुम्ही किती बोला की काही बोला. बाबांनी सांगितलं चाळीस वर्ष झाले मी लोकांना शिकवलं म्हणे, पण आज मला वाटते चाळीस वर्षामध्ये मी कोणाला शिकवू शकलो नाही. मी तुम्हाला शिकवीन का? आहे अध्यक्षाची ताकद आहे तुम्हाला शिकवायची नाही. आम्ही पहिले बी वाल्याचे वाल्मिकी झालो या मार्गामध्ये, फक्त भाषण ठोकतो, गोड गोड बोलतो, गोड गोले कारक तोडे, वाल्याचे वाल्मिकी झाले. पण आज वाल्मिकीचे वाले या मार्गामध्ये होत आहे. त्याचं का याला कोण प्रशिक्षण देणार? तर तू येशील जीवन दादा रायफल घेऊन चालेल, मिसाईल घेऊन येशील का? तो राजू दादा वाघाळे घेऊन आपली मिसाईल नाही तर फुलं फेकते तर त्याच्यामध्ये बम टाकन का तू? नाही बम टाकन बरोबर.
आणि मला शिकवणारे लोक बी तेच आहे जुने, पण चांगलं घेतलं वाईट घेतलं नाही आहे. कोणाला लुबाडण्याचे काम करत नाही, काही करत नाही, कोणाचा पैसा खात नाही, कोणाचा पैसा मारत नाही, कोणाला फालतूच्या गोष्टी बोलत नाही. आणि बोलतो माईकवर साप, कोणाच्या बापाची भेट नाही. लोक म्हणतात कोणाच्या बापाची भेट नाही, असं अध्यक्ष म्हणतो, हो बोलतो, अगं तुमच्या कोणाच्या एक रुपया खाल्ला नाही का, डंक्याची चोटवर बोलतो. हात कंगन को आरशी क्या कोणी म्हणा. धर्म आहे, धर्माच्या हिशोबाने चाला. जो धर्माच्या आळमध्ये येण्याचा प्रयत्न करील, जोपर्यंत जीवात जीव आहे तोपर्यंत त्याने सोडणार नाही. ज्या कोणी बी राहू, आमच्या संचालक का नाही राहू, अजिबात नाही, पण काहीतरी पाहिजे. म्हणून आम्ही मार्गात आलो, सुखासाठी आलो. आज दहा वर्षाचा सेवक सामोर जाऊन राहिला, मोठमोठ्या गाड्या घेऊन राहिला. चाळीस वर्षाचा सेवक सायकल घेण्याची लायकी नाही आहे त्याची वाली. का? याचे कारण का? तुम्ही बाबासोबत राहिले, बाबासोबत बाबासोबत हे केलं. माझी कोणावर टीका टिप्पणी नाही आहे, परंतु आज हा एवढा मोठा जनसमुदाय या छत्तीसगड पासून या पहिल्या तारखेला आला की आमचे भगवत कार्य आणि आमचे जीवन चांगलं सुखमय व्हावं म्हणून या कार्यक्रमामध्ये आले. आणि असेच आम्ही भगवत कार्य करत राहू. काय मिळालं? आम्ही एकमेकाची निंदा, एकमेकाची जळणूक पण आम्ही करतो. लालच बुरी बला आहे. तुम्ही जेवढी लालच कराल तेवढं तुम्ही मागे जाल, लक्षात ठेवून जा. स्वार्थ कधीही कमी होणार नाही, इच्छा कधी कमी होणार नाही. आज सायकल होती, उद्या लुना, स्कूटर, बाईक, मग दोन लाखाची, मग तीन लाखाची, मग साडेतीन लाखाची आणि मग फोर व्हीलर. जीवनात इच्छा कमी होणार नाही, वाढत जाईल, वाढत जाईल. पण प्रपंचामध्ये राहून सनी हे कार्य करणं आणि भगवत कार्य करणं याच्यामध्ये फरक आहे. अध्यक्ष चोवीस घंटे काम करते, बारा घंटे बारी मास जाते, तो जातो. तुम्हाला कोणता त्रास आहे? तुमच्या पायाने जात नाही ना, तर तुमचे कपडे घालत नाही, मी माझेच कपडे घालतो, मी माझ्या पायाने जातो. आणि आदरणीय आज तीस चाळीस हजार लोक या पन्नास हजार लोक या ठिकाणी असेल, मी पाच सप्टेंबर एकोणीसशे शहाण्णव ला त्या मार्गामध्ये आलो निमदेवी. पाच सप्टेंबर एकोणीसशे शहाण्णव ला मी त्या मार्गामध्ये आलो. माझी का प्रगती झाली ते मला माहीत आहे. माझे नातेवाईक हे आणि तुम्ही लोक, तेव्हा मी मार्गात आलो, नातेवाईक पाहून आलो नाही. आणि म्हणून ठाम मत आहे, जसं माझ्या विश्वास आहे, भगवंतावर विश्वास आहे माझ्यावर, तसं तुमच्यावर विश्वास आहे. ते घर त्याने विकलं उराडे साहेब, ते घर त्या सेवकाने विकलं, ते घर कोणी घेतलं? बसल्या इथे चौरेजी, ते त्यांनी घेतलं ते घर. आमचे लक्ष्मणरावजी उराडे होते दुसरे अध्यक्ष, त्यांचे चिरंजीव. अहो किती उदाहरणं तुमच्या समोर किती देतो आम्ही, सत्य घटनावर आधारित देतो. पण तुम्ही ऐकले नाही तर आमचं काही नुकसान होणार, माझे काही नुकसान होणार आहे का? पदाधिकाऱ्याचे नुकसान होणार आहे का? नाही, तुमचे होणार आहे. म्हणून तुम्ही सावध राहा, आमच्यापासूनही सावध राहा. नाही ते भुले भटकेवाले लोक आता अडीच करोड रुपये मंडळामध्ये आमचे आमदार टेकचंदजी सावरकर यांनी म्हटलं अडीच करोड रुपये मी ना आश्रमाच्या रोडसाठी दिले. आणि एक सेवक आली ते माहिती आहे व्हॉट्सअप फेसबुकवर पंचवीस पर्सेंट अध्यक्ष खायला. तो पैसा कोणाचा, पैसा कोण देत आहे, काम कोण करत आहे, अध्यक्षाला कुठला आला? अरे मूर्खपणाचे लक्षण सोडा. या मार्गामध्ये शहाणपणा चालत नाही. अच्छे अच्छे लोक आले या सव्वीस वर्षामध्ये, सत्तीस वर्षामध्ये पाहून घेतलं, खुदाने खास झाले, बरबाद झाले, करोडपती झाले आणि भिकारी झाले. वाल्याचे वाल्मिकी झाले ना, वाल्मिकीच्या वाल्या होत आहे त्या धर्मामध्ये. म्हणून तुम्हाला सावध करण्यासाठी या हिंगणघाट शाखेनं या मार्गदर्शक मंडळी गोविंदरावजी मिखाळ, हेडावजी, खोंडेजी, महाकाळकरजी यांनी हा कार्यक्रम घेतला तुम्हाला जागवण्यासाठी. आता तरी तुम्ही जागा. जेले म्हणलं तो स्टेजवर बसायचीच पाहिजे, खुर्चीच पाहिजे. आणि मी म्हटलं तर मग अध्यक्ष असं म्हणते, बाप्पा पैशासाठी खुर्चीसाठी मरी मरते ना, अध्यक्षाने बदनाम करते. बँक गेली कशा करता? स्वतःच्या स्वार्थाकरता, स्वतःचे नातेवाईक, पोरगा, पुतण्या, भाटवा, भाचा, भाची, भाचजवाई त्याला वाचवण्यासाठी बँक गेली. आम्हाला माहित आहे, आम्ही प्रत्यक्ष पाहिलो ते गेली बँक. परमात्मा समाजाचे नाव अग्रगण्य होतं.
नंतर मस्तक होत होते परमात्माच्या नावानं लोक, आजही होतात. तुम्ही बाबाला अगरबत्ती लावता का? महान की बाबा जुमदेवजीला अगरबत्ती लावता का? मुलगी हलवा नाही नाही म्हणा नाही. अरे पण या देशामध्ये लोक आहेत, काही लोक महान त्यागी बाबा जुमदेवजीची प्रतिमा फोटो आपल्या देवालयामध्ये ठेवतात आणि अगरबत्ती लावतात. का म्हणायचे तुम्हाला? आहे अनेक वाले लोक. सांगा, गेली बँक गेली, दूध डेअरी गेली, ग्राहक मंडळ बोला, कशासाठी गेली? तो माया तो माया तो माया तो माया घे गेलं. मंडळ बी जात होतं ना, वाचलं. लोक म्हणते अध्यक्ष म्हणते मी न केलं, कुठं दाखवा बरं मला. मी न म्हटलं म्हणून सर मी न केलं. मी म्हणजे हा अहंकार, अहंकार करणार नाही. तो भगवान आहे, बाबा आहे, मातोश्री आहे. कर्म तुम्हाला करावं लागेल, कर्म तुम्हाला करावं लागेल. तुम्ही कर्म करत नाही, फक्त म्हणता फळ आम्हाला देऊन टाका. ना विनंती प्रार्थना करू नका, काही करू नका, द्या म्हणते बाबा मला फळ द्या. कसं भेटत नाही, कसं भेटत नाही. तर बँकेत गेलं होतं, म्हणून गेला. आता मंडळी मी जातो होतो, त्या भगवंताच्या कृपेने सर्व झालं. ते लिस्ट तीस वर्षाची लिस्ट भेटली. ताकद त्या भगवंताची होतीच, पण आदरणीय मार्गदर्शक मंडळीचा पाठिंबा, तुमच्या लोकांचे प्रेम, तुमच्या लोकांची ताकद होती, म्हणून ते लीज आम्हाला तीस वर्षाची लीज मिळाली. नाही ते मिळत तुम्ही त्याचे सर्व तुम्ही लोक आहात, आम्ही नाही, आम्ही दहा लोक नाही आहोत, तुम्ही आहात. नाही तर त्याच काळामध्ये जे गेलं ना ते हे जात होतं. खूप लोक आहे सांगायला, खूप आहे साहेब. मला वेळ लागण्याचे कारणच ते राहते. आणि मला माहिती आहे तुम्ही किती बी दूर येऊन आले असाल ना, एक घंटा जरी उशिरा निघाले बिलकुल त्या वेळेवर बिलकुल पोहोचतात. एक छोटासा अनुभव, सुंदर अनुभव सांगतो मी. आता लोक म्हणतील चालू दे, आपल्याला काय करणार, हाती चले बजा, बाकीचे तुम्ही समजा. छत्तीसगडचा दौरा होता आणि सत्य घटना सांगतो साहेब, तुमच्या जवळ बी असेल, फक्त तुम्हाला संधी मिळत नाही आहे, तुम्हाला संधी मिळत नाही आहे, पण मिळेल, आज नाही उद्या मिळेल, बिलकुल योग येणार आहे यात निश्चित नाही. छत्तीसगडच्या दौऱ्याने आले, इतका जमून ट्रॅफिक होता की विचारतोच नाही. आता आपली ॲम्ब्युलन्स होती, आपली म्हणजे माझी नाही, आपली म्हणजे आश्रमची ॲम्ब्युलन्स ती होती. आता ती तर हार्न वाजू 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 निघून जाते. आम्ही फसलो, खूप वेळ झाला. आम्ही विचार मनामध्ये विचार आला, देशमुख साहेब होते, आम्ही होतो, मी म्हणलो यार इथं कुठेतरी चाय भेटली पाहिजे आपल्याला. जंगल खट्टीचा एरिया, आदरणीय मार्गदर्शक मंडळी आणि आपण सर्व ऐका.
चहा मिळाली पाहिजे बा अशी इच्छा झाली खूप. कोण बसले बसले थकून जाते ना माणूस. जंगलचा रस्ता. एक मार्गदर्शक होते थेर, आमचे भेंडारकर साहेब होते. आमच्या इकडे चर्चा चालू आहे, त्या तिकडून त्याची गाडी यायची टू व्हीलर, त्याला वाटलं की इकडून वेळ लागला, मग ते जंगलाच्या रस्त्यातून धसले आतमधून. आणि आमच्या एकदम दरवाजाच्या, माझ्या दरवाजाजवळ बिलकुल गेटजवळ त्या गाडीच्या जवळ आले. म्हणलं कोण रे बापा हे आतंकवादी तर नाही आले. साहेब पाणी चहा हवी. हे कसं इच्छा प्रगट केली, चहा मिळाली. जसं दुधाचा चहा बाबांना मिळाला होता. कोणाच्या विनंतीवर? तर सेवकाच्या विनंतीवर, नाही का? मग सेवक कमी का हो? सेवका गोरखनाथ मच्छिंद्रनाथपेक्षा कमी आहे का? आमची स्त्री, आमची बाई, आमची माता सती अनुषापेक्षा कमी नाही. फूक मारते तर भूत पळवते. हे शक्ती कुठून आली तुमच्यामध्ये? कोणतं तप केलं तुम्ही ना? बेचाळीस दिवसाचं केलं म्हणजे खूप केलं का? कोणत्या झाडाच्या खालतं बसले होते का तुम्ही लोक? नाही, घरात राहून तुम्ही ते केलं. आणि आज तुम्ही खरोखर सांगते तुम्हाला, तुम्ही त्या आत्म्याला, त्या भगवंताला ज्योत लावा. आज नाही ते उद्या तुम्हाला त्या गोष्टीमध्ये यश मिळवल्याशिवाय राहणार नाही. ज्या लोकांनी बँकेला खाल्लं, ग्राहक भंडाराला खाल्लं, दूध डेअरीला खाल्लं, त्याचे हाल तुम्ही पाहून टाका. बँकेचा उपाध्यक्ष होता आणि बँकेचा कर्मचारी माझ्यासमोर बसला, बँकेचा संचालक बी इथं बसला. खूप मार राव धाकटे. आणि त्या मौदामध्ये तो बँकेचा माजी तो पदाधिकारी तिथं दारू वाटते. का वाटते दारू? कोणीतरी मग त्या दिवशी म्हणाला, साहेब तू आता चौकीदारी, आता चौकीदारी करते का चोरी करते आम्हाला का माहिती. कसा प्रसंग आला हो? लखोपती माणूस, दोन तीन मजली बिल्डिंग, त्यावेळेस मी त्याची बिल्डिंग निलामीमध्ये विकत घ्यायला गेलो होतो. तर रामदास साहेब इथं बसला. कसा कसा प्रसंग तुमच्या जीवनावर, आमच्या जीवनावर काही सांगता येत नाही. एका माणसामुळे तुम्ही हजारो संबंध खराब करता. कोणी कान भरलं तर सेवका सेवक मार्गदर्शकीची ऐकते आणि त्या लोकांसोबत दुश्मनी करते. करू नका. आजचे दिवस प्रण करा. कोणता मार्गदर्शक, कोणता अध्यक्ष, कोणता पदाधिकारी जर तुमच्या यांच्या एकमेकाच्या कान भरत असेल तर पहिले त्याची सहनिशा करा. आपले संबंध वाईट करू नका. संबंध वाईट जर खराब जर केले त्याचा परिणाम तुमच्या स्वतःवरती होणार आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. एक जुना मार्गदर्शक नागपूरचा आला आमच्या इकडे नव्या हवनामध्ये. त्या काळाची आज जवळजवळ पंधरा सतरा वर्ष झाले असेल त्या काळात, शहाण्णवच्या नंतरची गोष्ट सांगतो तुम्हाला.
अठ्ठ्याण्णव नव्याण्णव मध्ये असेल ती. त्याची चूक झाली त्या हवनामध्ये थोडीशी, त्याला तिथं सांगायला पाहिजे का नाही हो? तिथं सांगितले नाही त्यांना. हुशार किती कालर टाईट करते बिलकुल हुशार. आणि त्या माईकवर सांगितलं त्याला फटकारलं, दुबारा इथं कामठीत यायचं नाही. आणि आला आणि कोणी चुकला तर त्याने बसून पहिले समजाव, त्याच्यानंतर बोलायचं, नाही तर तुझ्यासाठी चांगलं नाही होणार, लक्षात ठेव. तुम्ही नियम दिले आहे, कोणती नियमाचे कोण किती पालन करते आहे का नाही, त्यांना स्वतःच पण स्वतःच्या मनामध्ये झाकून पाहून घ्या. आणि कोणाची बैमानी केली नाही केली आहे तरी स्वतः विचार करा स्वतःच्या मनाला. दुःख असं वाटतंय मला की आम्ही जेव्हा दौऱ्यावर जातो, आता ह्या पुण्याला राहत होता जीवन दादा, पुण्याला मंडळाचा दौरा गेला, पुण्यामध्ये लोकच नाही आले, ते सेवक लोक भेटायला आले नाही. किती गुरमी हो लोकांमध्ये. नाही काकाजी आम्हाला माहित नाही, पण असं व्हॉट्सअप फेसबुकवर आला सर्वांना मला शिकवून राहिला का, म्हणजे किती अहंकार आहे, किती अहंकार. अरे तुमचे आमचे विचार पडत नसेल तर उद्या तुमच्या हातामध्ये आहे ना, त्याचा उपयोग करजा ना तुम्ही, त्याचा उपयोग तुम्ही करजा, पण कोणाच्या बहकाव्यामध्ये कोणाच्या याच्यामध्ये जाऊ नका. कारण हे भगवत कार्य ह्या लोकांना जागवण्याचे कार्य आहे. कारण आम्ही जागवतो का बोलतो, मगाशी तो बोलला, कोणाची हिंमत नाही आहे साहेब. आज एक जानेवारी दोन हजार चोवीस दिवस कोणता आहे? सोमवार. आता लोक म्हणतात शुभ सोमवार, व्हॉट्सअप फेसबुकवर येऊन शुभ सोमवार, मग अशुभ मंगळवार आहे का? का पुढच्या आठवड्यात सोमवार येणार आहे तो अशुभ राहणार आहे का? बिलकुल तुम्ही प्रत्येक गोष्टीची सनिशा करूनच काहीतरी करावं, नाहीतर तुम्ही जीवनामध्ये मागं गेल्याशिवाय राहणार नाही. लिहून घ्या तुम्ही. त्याले पाळून जो मी सामोर जाईल जीवनात कधी सामोर जाणार नाही. जो पडलेल्या व्यक्तीला उचलेल, ज्याला म्हणेल चल तू हो सामोर, तो खरा या मार्गाचा सेवक, नाही तर मग सवक. किती लोकांना विरोध केला बा, मोवाडी आता ट्रक, मग तो, मग ते, मग हे, किती झालं. मी न केलं का? मी न केलं? मी तर साध्या कार्यात होतो, तुम्हीच तर होते जुने लोक, तुम्ही लोकांनी केलं, संघटना निर्माण झाली, मी नाही केली, मी नाही केली.
पण हा दोषारोप नाही, कारण बाबाच्या हयातीमध्ये ओम वाल्याला महांतगी बाबा जुमदेवनी चौकल द्या, तुम्ही ज्या जेवढे असेल त्यासोबत त्याला घेऊन जा. तर तुम्ही आम्ही एकमेकाला दोष देऊ शकत नाही. दोषी आहे आपले कर्म, दोषी आपले विचार, दोषी आपला स्वार्थ. जे आम्ही स्वार्थ साधण्याचे काम करतो तो स्वार्थ. आणि म्हणून स्वार्थ ठेवू नका. धर्माला वाचवण्यासाठी, मंडळाच्या कार्यासाठी, आश्रमाच्या कार्यासाठी आपण सदैव तत्पर होतात आहात आणि राहो. आज मग सांगितलं, आमच्या दवाखाना उघडण्याचा प्रयत्न आहे, बालवाडी झाली आहे, चालू आहे, जशी बी चालू असेल. दवाखाने सुद्धा मागच्या वेळी दवाखाना ओपन केला होता, तुम्हाला माहिती उद्घाटन केलं होतं, पुन्हा त्याला सुरू करू. आमचे प्रयत्न आहेच, पण सहकार्य खूप आहे लोकांचं, त्यांना दिसते आहे. जलो मत बराबरी करो, जलो मत बराबरी करो. ट्रक के पीछे लिखा रहता है, क्या म्हणते ट्रक के पीछे आठवत नाही ना? हा, बुरी नजर वाले तेरा मुंह काला, ट्रकच्या मागे लिहिलं राहतं. आपण का लिहितो माहित आहे? आपण लिहितो बुरी नजर वाले तेरा हो भला. पहिले सुस्वागतम, welcome, अतिथी देवो भव. मग एक बाई उभी राहत होती नाही का, आता लिहिल्या जाते कुत्तो से सावधान. आणि आता परमात्माचे लोक लिहिते नमस्कार, शराब पीकर आना म्हणाले, आणि दुकान में शराब पीना चालू आहे, दुकानात शराब पिते. आमचं कुठं आत्मबल गेलं, कुठं स्वाभिमान गेला आमच्यावाला. मी गुजरातवरून येत होतो जावयाकडून, एका मोठा ढाबा होता, एवढ्या मोठी प्लेट लागली होती, शराब पीकर आना मना है. मला शराब पीकर बाबाजी जेवण केलं मी ना, जेवण केल्याच्या त्याला म्हटलं मेरे को शराब वाले से बहुत सख्त नफरत है बोला, वो पीता पूरे परिवार को बर्बाद करता बोले, वो पीता पूरे परिवार को बर्बाद करता बोले. मग आम्ही आजही दुकानामध्ये दारू पिऊ देतो, ही लाजीरवाणी गोष्ट आहे साहेब, लाजीरवाणी गोष्ट आहे. आमचा स्वाभिमान मेला आहे, आम्हाला विश्वास नाही आहे.
कदाचित तुम्हाला सांगतो, सोनकोसरी जी या ठिकाणी आहे त्यांचा आता जो सत्य अनुभव आहे की ज्यावेळेस बँकेमध्ये पिगमी एजंट होते हे, त्यांनी भगवंताला विनंती केली की मी कुठे जाणार नाही. साहेब बरोबर आहे, पण तुला इथेच मला ती वसुली वगैरे जो आहे ते बँकेचे पिगमी एजंट होते, त्या भगवंताने तिथं बसल्या बसल्या दिलं. कसा योग आहे हो? ते सांगत होते. काही काही गोष्टी असं कमी जास्त योग सर्वांना मिळते, प्रत्येकाने मिळते आहे, पण आपापल्या कर्माने मिळेल. काय तुम्ही म्हणा मला हे पाहिजे मला ते पाहिजे. आता फकीरा जिपकाटे आला नाही, त्याला पन्नास हजारात सोफा बनवला, त्याने त्याच्या जिथं सेवक म्हणजे तुला सोफा घेतला तर पैसे कुठून आणले? आता कुठून आणले? मंडळातून आणले असं नाही का? म्हणजे ते लोक कोणी कमेंट करत नाही. अरे सर्व आपापल्या परीनं बरोबर आहे. तुम्ही तूप पोळी खात असाल, आम्ही चटणी रोटी खातो. तुम्ही एच एम डी खात असाल, आम्ही कणक्या खात असेल. पोट तर भरतो आहे ना साहेब, पोट तर भरतो आहे ना. आणि म्हणून करा, म्हणून पाण्याचा मासा झोप त्याच्या जावे त्याच्या वैसे तेव्हा करा. आणि आदरणीय म्हणजे तुम्हाला सांगतो, एखादा मार्गदर्शक तुमच्या परिसरामध्ये जर अशी मनमानी जर करत असेल तर त्याला धडा शिकवा. मंडळ तुमच्या सोबत आहे, मंडळ तुमच्याही सोबत आहे, बिलकुल काही काळजी करू नका. कारण मंडळाची हानी कुठं होऊ देणार नाही. मंडळ होता आहे आणि राहील, असं तर चालत राहणार आहे. कोणी कुठं घेईन, कुठून कुठं जाईन, कोणी आपली सांगन, मी आपली सांगेन, तो आपली सांगन. पण मी कोणाच्या विरोधात किंवा टीका टिप्पणी जे घडत आहे इथं तेच तुम्हाला सांगतो आहे.
नमस्कार. या व्हिडिओला लाईक, कमेंट्स व शेअर नक्की करा. आपल्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.